गिरणा कामगारांचा डेटा लीक झाल्याची भीती व्यक्त केली जाते. आमदार vikramsinhpachpute यांनी विधानसभेमध्ये हा मुद्दा मांडलाय. छाडा डेव्हलपर्सच्या नावाने गिरणी कामगार आणि वारसांना फोन आणि मेसेजेस सुद्धा करण्यात आले. तर म्हाडातर्फे बोलत असल्याचं सांगत OTP मागण्याचा प्रकार सगळा उघडकीस आलेला आहे. शेकडो कोटींची फसवणूक होण्याची पाचपुतेंनी भीती सुद्धा व्यक्त केली आहे. म्हाडा आणि सरकारने सखोल चौकशी करावी अशी मागणी सुद्धा यावेळी पाचपुते यांनी केली आहे.
सर, नेमका काय मुद्दा आहे? कारण आपण जर बघितलं असेल तर गेले अनेक वर्ष गिरणी कामगार संघर्ष करतायत, सरकार देखील सकारात्मक आहे, घरं देत गिरणी काम, मात्र आज तुम्ही एक महत्वाचा मुद्दा.
नाही, काय झालं की एक दुर्दैवी घटना मला आज निदर्शनास आली. एक तर सर्वात महत्त्वाचं, आमचं सरकार हे गिरणी कामगारांना त्यांच्या वारसदारांना न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांनी एक स्कीम आणलेली आहे आणि ह्या स्कीमसाठी प्रत्येक गिरणी कामगारांना त्यांच्या वारसदारांना हक्काचं घर असावं या अनुषंगाने काही रजिस्ट्रेशन करण्यात आले. साधारण 1.5-1.75 लाखापर्यंत हे रजिस्ट्रेशन झालेले आहेत. पण आज सकाळपासून अनेक वारसांना किंवा गिरणी कामगारांना काही कॉल्स येतात आणि त्या कॉल्समध्ये त्यांना म्हणजे उदाहरणार्थ समजा मला फोन आला, मला म्हणणार आहे तुमचं नाव विक्रम पाचपुते आहे का, तुमचे वडील गिरणी कामगार होते, त्यांचं नाव बबनराव पाचपुते आहे का, आणि ही माहिती ज्या सांगता आपल्यालाही खरं वाटतं. आणि हे झाल्यानंतर म्हणतात की आता तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, तुम्हाला काही एक ह्याच्यानंतर OTP येईल, तुमचा आधार डिटेल्स लागतील ते तुम्ही शेअर करा, आम्ही तुमचं सिलेक्शन करू, 9 लाखामध्ये तुम्हाला घर मिळणार आहे. असं म्हणल्यानंतर पुढच्या माणसाने जर विश्वास ठेवला आणि जर याच्यामध्ये काही फ्रॉड झाला तर अशी हा शेकडो कोटीचा फ्रॉड असू शकतो, कारण संख्या कमी नाहीये, 1.5-1.75 लाख खूप मोठी संख्या आहे. त्यामुळे त्यांनी नुसतं रजिस्ट्रेशन फीच्या नावाखाली जरी पैसे घेतले तरी काही कोटीमध्ये ते पैसे जमा होतील. त्यामुळे मी या सभागृहामध्ये सभागृहाला हे अवगत केलं, सरकारलाही अवगत केलेलं आहे की तात्काळ याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे. म्हाडाकडे जो काही डेटाबेस असेल या डेटाबेसच्या माध्यमातून रजिस्टर झालेल्या सर्व गिरणी कामगारांना त्यांच्या वारसदारांना तात्काळ मेसेज गेले पाहिजे की असे फ्रॉड मेसेजेस होतील त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. हे सगळ्यात महत्त्वाचं. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा डेटाबेस नेमका लीक झाला कसा. शक्यता अशी आहे की हा इन्सायडरकडनं लीक झाला असू शकतो किंवा याचा सायबर क्रिमिनल्सच्या वतीने क्रिमिनल्सनी हा डेटाबेस चोरला असू शकतो. तो चोरलाय का लीक झालाय याची तात्काळ चौकशी होणं गरजेचं आहे आणि जर चोरला असेल तर संबंधितांवर कारवाई होणं गरजेचं आहे आणि जर लीक झाला असेल तर लीक हा फक्त वरिष्ठ लेवलचेच अधिकारी करू शकतात, त्या अधिकाऱ्यांवरती तात्काळ कारवाई होणं गरजेचं आहे.
महत्वाचा मुद्दा vikramsinhpachpute यांनी मांडलेला आहे. गिरणी कामगारांची फसवणूक होऊ नये, त्यांच्याकडून जे OTP मागितले जात आहेत ते नेमके कोण मागताय याची चौकशी करावी अशी त्यांनी मागणी केली. कॅमेरा पर्सन मनोज सोलंकीसह सुशांत सावंत, pudhari news, Mumbai.